K B Marathi न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिवस रोजी आठ पाच दोन हजार पंचवीस प्रति महा उपध्याक्ष महाराष्ट्र राज्य आनुसुचित जाती जमाती आयोग मुंबई विषयक आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषद चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी कार्यशाळा प्राप्त निवेदन व केलेली कारवाईबाबत संदर्भ माननीय वरिष्ठ संशोधन अधिकारी महाराष्ट्र राज्य आनुसुचित जाती जमाती आयोग मुंबई यांचे पत्र क्रमांक म रा अ मान चर्चासत्र न्याय परिषद नागपूर दोन हजार पंचवीस बारा सोळा दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस चौकशी अधिकारी आज दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी येसगाव गायरान गट क्रमांक अठरामध्ये घेऊन पाहणी करून गेले आहे. चव्हाण साहेब आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी छत्रपती संभाजीनगर चव्हाण साहेब अधिकारी यांनी येऊन पाहणी केली आहे. बाबू बालू बाबूराव पवार, केशव पवार, पवार अमोल पवार, स्वाती पवार, महेंद्र पवार, समीर भोसले,
दिलेलं आहे आणि कुठलीच कार्यवाही करत नाही सर.
त्यांचे वेळोवेळी जे निवेदन दिलेले सर, त्यांची तुम्ही पूर्ण डिटेल हे दिलेले सर.
अंजी भोसले, श्रावणी भोसले, शंभू भोसले, वैभव भोसले, सिमरन भोसले, सिद्ध पवार,
नमूद केलेलं की ह्या तारखेला ह्यांनी
आई
गणेश पवार,
अर्ज
तोवर हाय रे हो.
रोजा पवार, मोहिनी पवार, पंढरी पवार, गंगाधरी पवार, यमुना
सादर केलेला, पण आजपर्यंत त्यांनी उत्तर सुद्धा दिलं नाही.
सर, तुम्ही द्या म्हणून समजून नाही आम्ही काही लागत आम्हाला न्याय द्या.
पवार, सोरोगामी पवार, महेशमत पवार, श्रिया पवार, शौर्य पवार, नम्रता पवार
आम्हाला काही
आणि सर कसं आहे माहिती आहे का?
आदी.
तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहे का?
हो सर.
हो सर.
तुम्ही एखादा इकडे दौरा लावेल एखादा.
बिलकुल सर, आ- आमचे तर विनंतीच आहे साहेब, धाराशिव जिल्हा, अ, संभाजीनगर जिल्हा, ह्या जिल्ह्यांना आपलं व्यक्तिगत एक भेट भविष्य बनवेल साहेब आमच्या सर्व समाजाचं, असं आमचं व्यक्तिगत मत.
कसं आहे का सर, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, तलाठी साहेब, सरपंच, पाटील असे आज सध्याच्याला आम्हाला ठराव लागत सर.
हो.
घरकुलचे कागदपत्र घरकुल येऊन पडले.
पण
घरकुलचे माणसं म्हणतात की तुम्ही ठराव आणून द्या, आम्ही घरकुल देतो साहेब, पण आम्हाला ठराव देत नाही.
ते बघा सर, आज ठराव बघा कसल्या प्रकारे दिला बघा, त्याच्यात नाव नाही काय नाही सर. आणि ते म्हणतात की वरून अं, पंचायत समिती.
आदेश आला.
हा ते बघ सर.
तू तो देखावच कर माय माय व्हिडिओ मग तू बातमी ना द्यावा नी.
इकडे इकडे बघ.
चालेल.
कमावतो क्या क्या कमावतो. आम्ही थांबाव का सर? बरं, थांबव का? हा हा आहे.
हां हां.
कसं यायचं म्हणलं सर?
जाण तुझी.
ते आम्ही तहसीलदारला दाखवायला, कलेक्टर साहेबाला दाखवायला किती फोटो काढून ठेवलेले आहेत साहेब या आमचे.
चाळीस वर्षामधून कोणाच कुणी आला असं तर नाही सर. कारण हा जोडून विनंती आहे सर, काहीतरी आम्हाला न्याय द्यावा. चला.